Leaders Eat Last या प्रेरणादायी पुस्तकावर आधारित समरी. पुस्तक Leaders Eat Last, लेखक Simon Sinek. Format voice over. Intro, परिचय. एक नेता म्हणजे कोण? तो जो आदेश देतो की तो जो सगळ्यांच्या पाठीशी उभा राहतो? Simon Sinek चं Leaders Eat Last हे पुस्तक सांगतं, खरा नेता शेवटी खातो, म्हणजे स्वतःपेक्षा टीमला आधी प्राधान्य देतो. हे पुस्तक आपल्याला नेतृत्वाचं खरं रूप शिकवतं: आदर, सुरक्षितता आणि जबाबदारी. टायटलचा मूळ अर्थ. Leaders Eat Last ही संकल्पना US मरीन्सकडून आलेली आहे. तिथे वरिष्ठ ऑफिसर्स शेवटी जेवतात आणि जवान आधी. यामागचा संदेश स्पष्ट आहे. नेता म्हणजे तो जो आधी स्वतःची काळजी घेत नाही, तर आपल्या टीमची. सेफ्टी सर्कल, सुरक्षिततेचा गोळा. सायमन सांगतो, टीममध्ये ट्रस्ट आणि सेफ्टी असणं सर्वात महत्त्वाचं आहे. जेव्हा एखादा लीडर टीमला सुरक्षित वाटणारा वातावरण देतो, तेव्हा लोक अधिक मेहनतीने, निष्ठेने आणि आत्मविश्वासाने काम करतात. When people feel safe, they rise to their best. केवळ टार्गेट्स नाहीत, लोक महत्त्वाचे. खरे लीडर्स आकडे, टार्गेट्स आणि फायदे मागे ठेवून लोकांवर फोकस करतात. जर एखादा कर्मचारी अडचणीत असेल, तर त्याला सपोर्ट द्या. जर एखादा चुकी करत असेल, तर त्याला मार्गदर्शन द्या, शिक्षा नाही. You sacrifice numbers to save people, not people to save numbers. नेतृत्व म्हणजे सेवा. सायमन स्पष्ट सांगतो, Leadership is not about being in charge, it's about taking care of those in your charge. नेता म्हणजे तो जो टीमचं मानसिक आरोग्य, कामाचं वातावरण आणि आत्मसन्मान जपतो. चार हॉर्मोन्स, नेतृत्वाची रसायनशास्त्र. Simon Sinek चार हॉर्मोन्सची उदाहरणं देतो. एक, एन्डॉर्फिन्स, मेहनतीतून आनंद. दोन, डोपामाइन, यशाचं समाधान. तीन, सेरोटॉनिन, सन्मान आणि आदर. चार, ऑक्सिटोसिन, विश्वास, प्रेम आणि एकात्मता. एक चांगला नेता या हॉर्मोन्सचं संतुलन राखतो, त्यामुळे टीम आनंदी आणि उत्साही राहते. Short term versus long term leadership. केवळ तात्पुरता निकालांचा विचार करणारे बॉस बनतात, पण दीर्घकालीन विश्वास जपणारे नेता बनतात. Leadership is a lifestyle, not a job title. नेतृत्व म्हणजे लोकांची जबाबदारी घेणं, त्यांना मार्गदर्शन करणं आणि त्यांच्या यशात आपला हात देणं.
कंपनी म्हणजे कुटुंब. सायमन सांगतो, जर टीम सदस्यांना कर्मचारी म्हणून वागवलं तर ते केवळ काम करतील, पण जर तुम्ही त्यांना कुटुंबासारखं मानाल तर ते तुमच्यासाठी सर्वस्व देतात. त्यासाठी संवाद, विश्वास आणि सच्चा आधार आवश्यक आहे. निष्कर्ष: Leaders Eat Last आपल्याला शिकवतं: 1. नेते लोकांची सेवा करतात. 2. सुरक्षित आणि विश्वासार्ह वातावरण निर्माण करतात. आणि 3. शेवटी खाल्ले तरी आधी इतरांना भरवतात. जर तुम्ही चांगले लीडर व्हायचं ठरवलं असेल तर हे पुस्तक तुमच्यासाठी एक मार्गदर्शक मंत्र आहे.